नमस्कार, मी Nidhi Tambe, dear maths by Nidhi Tambe या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पुस्तकांची पाने. खूप महत्त्वपूर्ण घटक आहे. परीक्षेमध्ये स्कॉलरशिप परीक्षा असू देत, N M M S परीक्षा असू दे, यामध्ये पुस्तकाची पाने अशी उदाहरणे विचारली जातात. तर आज आपण त्याचे एक उदाहरण पाहूया. चला तर मग पाहूया उदाहरणे. चला तर मग आपलं उदाहरण बघूया. एका पुस्तकाचा तीन छेद पाच भाग आणि पंधरा पाने वाचल्यानंतर एकशे पंचवीस पाने वाचायची शिल्लक राहतात, तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? तर इथे आपल्याला पुस्तकाला एकूण पाने किती आहेत हे काढायचं आहे. त्याआधी आपण उदाहरण समजून घेऊया आणि मग आपण काय करूया, उदाहरण सोडवूया. एका पुस्तकाचा तीन छेद भाग म्हणजे पूर्ण पुस्तकाची जी काय पानं आहेत ती त्यापैकी तीन छेद भाग पाच हा भाग आणि पंधरा पाने वाचून झालेली आहेत, म्हणजे तीन छेद पाच एक्स, कारण एकूण पानाच्या किती आहे तीन छेद पाच भाग, म्हणून तीन छेद पाच एक्स असा घ्यायचा आहे. आणि म्हणजे अधिक पंधरा, बरोबर. आणि इथे तुम्हाला कळतं की एकशे पंचवीस पाने उरली आहेत, म्हणजे अधिकच करावी लागणार, अधिक एकशे पंचवीस बरोबर पुस्तकाला पाने आपण काय म्हणायचे, एक्स म्हणायचे. चला तर मग आपण उदाहरण सहित बघूया. तीन छेद पाच एक्स, बघा इथे आपण काय घेतलेलं आहे, एकूण पुस्तकाच्या तीन छेद पाच म्हणून तीन छेद पाच एक्स अधिक म्हणजे आणि म्हणजे अधिक पंधरा पाने वाचलेली आहेत आणि एकशे पंचवीस पाने वाचायची आहेत, बरोबर. बरोबर एकूण पाने, एकूण पाने म्हणजे एक्स, आपल्याला जी माहिती नाही ती आपण एक्स मानायची आहे. ठीक आहे. आता इथे बघा तुम्हाला ही गणितं कशी सोडवायची. हा जो एक्स आहे आणि इथे एक्स आहे, ह्या एक्स एक्स असलेल्या संख्या एका बाजूला आणि संख्या असलेल्या एका बाजूला करायच्या आहेत. ठीक आहे. बरोबर चिन्हाच्या पलीकडे आपण सगळं घेऊन जाऊया. पंधरा अधिक एकशे पंचवीस बरोबर एक्स आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना म्हणजे वजा तीन छेद पाच एक्स, कारण जे अधिक आहे ते काय होतं, वजा होऊन जाणार आहे. तर पुढे बघा पंधरा अधिक एकशे पंचवीस किती येणार आहे, एकशे चाळीस बरोबर. आता इथे वजाबाकी बघा ही जी आहे इथे वजाबाकी होणार नाही का, कारण याचा छेद आणि याचा छेद वेगवेगळा असल्यामुळे अपूर्णांकांची वजाबाकी छेद सारखा असल्यावरच होते, त्यामुळे आपण छेद समान करून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, मग तो छेद समान करून घेऊया.
पाच एक्स छेद पाच वजा तीन एक्स छेद पाच, म्हणजे ह्या एक्सला पाचने गुणलं अंशाला आणि छेदाला, तर एकशे चाळीस बरोबर दोन एक्स, कारण पाच एक्स मधून वजा तीन एक्स गेल्यानंतर दोन एक्स राहतात, छेद मात्र तोच घ्यावा लागतो. ठीक आहे, एकशे चाळीस गुणुले पाच, जे हे हा पाच आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे आणताना तो अंशस्थानी आणि हा जो दोन आहे तो बरोबर चिन्हाच्या पलीकडे येताना छेदस्थानी, कारण ऑलरेडी अंशस्थानी असला, बरोबर एक्स, म्हणून एक्स बरोबर तीनशे पन्नास, म्हणजे एकूण पुस्तकाला पाने तीनशे पन्नास आहेत. अशा प्रकारे ही उदाहरणे सोडवायची असतात आणि अशा प्रकारे ही उदाहरणे विचारली जातात. Thank you. जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.